सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्वांना रक्षाबंधन निमित्त खूप खूप शुभेच्छा. रक्षाबंधन 2025 साजरा करण्यासाठी राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त. राखी बांधण्याची अत्यंत शुभ वेळ म्हणजे 9 ऑगस्ट 2025 सकाळी 5:47 दुपारी 1:24 शुभ मुहूर्त आहे. काही स्रोतानुसार थोडा फरक असून 5:35 ते 1:24 असा कालावधी देखील उल्लेखला आहे. या कालावधीत अभिजित मुहूर्त अत्यंत प्रशस्त. दुपारी 12 ते 12:53 सुद्धा शुभ मुहूर्त मानलेला आहे, ज्यात राखी बांधणं विशेष शुभ मानलं जातं. म्हणून आवडत असल्यास सकाळी 5:47 च्या नंतर किंवा विशेष शुभतेसाठी दुपारी 12 ते 12:53 या वेळेत राखी बांधा. रक्षाबंधन सणाचे धार्मिक व सांस्कृतिक महत्त्व. रक्षाबंधन हा सण भाऊ बहिणीचं बंध, प्रेम आणि सुरक्षा यांचे प्रतीक आहे. बहीण भावाच्या कलाईवर म्हणजेच हातावर राखी बांधते आणि त्याची रक्षण करण्याची प्रतिकात्मक वचन घेते. पौराणिक कथेनुसार द्रौपदी कृष्ण जखमी झाले तेव्हा द्रौपदीने साडीतून राखी बांधली. त्यामुळे कृष्णाने तिला आपली बहीण मानून तिचे रक्षण करण्याचा वचन दिला. राणी कर्णावती तिने मुघल सम्राट हुमायूला राखी पाठवून चित्तोडच्या राणीनं वचन दिले की त्याची रक्षा करील. आजच्या काळात राखी हा बंध फक्त भाऊ बहिणीपुरताच नाही, तर वर्ग, समाज, पर्यावरण जसे राखी बांधणे, रुग्णांना राखी बांधणे व इतर नातेवाईकांपर्यंत सुद्धा विस्तारलेले आहे. सारांश. घटक तपशील. राखी बांधण्याची तारीख 9 ऑगस्ट 2025 शनिवारी. मुख्य शुभ मुहूर्त 5:47 ते दुपारी 1:24 अभिजित मुहूर्त आहे. 12 वाजेपासून तर 12:53 हा सुद्धा शुभ मुहूर्त आहे. सणांचे महत्त्व: प्रेम, सुरक्षा, परिवारातील बंध, परंपरा व सामाजिक एकता. रक्षाबंधन पूजा विधी स्टेप बाय स्टेप बघूया. सकाळी स्नान करा म्हणजेच आंघोळ करा, घर स्वच्छ करा. शुभ मुहूर्तात राखी बांधण्यासाठी आधी अंगस्नान करून स्वच्छ व नवे कपडे परिधान करावेत.
पूजा थाळी अशा प्रकारे सजवा. थाळीत ठेवा राखी. त्यानंतर अक्षता म्हणजेच तांदूळ, कुंकू, दीपक, तेल किंवा तुपाचा, आरतीची छोटी थाळी, गोड पदार्थामध्ये लाडू, पेढे, बर्फी किंवा तुमच्या घरी काहीही गोड पदार्थ केला असेल तो आरतीमध्ये ठेवा. पाणी असलेला कलश किंवा छोटी वाटी, फुलं. गणेश पूजा. प्रथम गणेशाची पूजा करून मंगल कार्याची सुरुवात करा. भाऊला बसवून तिलक लावा. भावाच्या कपाळावर कुंकूने तिलक लावा. अक्षता शिंपडा. त्यानंतर राखी बांधा. राखी नेहमी उजव्या हातावर बांधायची. मनात भावाच्या सुरक्षिततेसाठी प्रार्थना करा. आरती आणि गोड खाऊ घालणे. भावाची आरती करा आणि गोड खाऊ घाला. भाऊकडून भेट वचन. भाऊ बहिणीला भेट देतो किंवा आयुष्यभर रक्षणाचे वचन देतो. उपहार म्हणजेच गिफ्ट. बहिणीकडून भावासाठी धार्मिक पुस्तके, प्रेरणादायी साहित्य, सुगंधी अत्तर, परफ्यूम, वैयक्तिक नाव कोरलेली पेन, वॉलेट किंवा कीचेन, कपडे किंवा पारंपरिक कुर्ता, हस्तकला वस्तू, फ्रेम. भावाकडून बहिणीसाठी सोन्याची किंवा चांदीची छोटी jewellery, sari, dress, scarf, chocolate hamper, skin care, perfume set, purse, clutch, spa, salon voucher. रक्षाबंधनवरील लेख, भाषण संक्षिप्त स्वरूप.
शीर्षक: रक्षाबंधन प्रेम व रक्षणाचा पवित्र बंध. रक्षाबंधन हा भाऊ बहिणीचं या प्रेमाचा सण आहे. या दिवशी बहीण भावाच्या उजव्या हातावर राखी बांधते, त्याच्या दीर्घायुष्य व सुरक्षिततेसाठी प्रार्थना करते. भाऊ तिला सदैव रक्षण करण्याचे वचन देतो. हा सण केवळ नात्यातील प्रेमच नाही, तर सामाजिक ऐक्याचे प्रतीक आहे. आजच्या काळात हा बंध रक्ताच्या नात्यापुरता मर्यादित नसून मैत्री, पर्यावरण व प्राण्यांशीही जोडला जातो. रक्षाबंधन आपल्याला प्रेम, जबाबदारी व विश्वास या मूल्यांची आठवण करून देतो. संदेश, मॅसेज, कल्पना. या रक्षाबंधनाच्या पावन दिवशी माझा भाऊ सदैव आनंदी व निरोगी व सुरक्षित राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. बहिणीच्या प्रेमाला राखीचे रूप, भावाच्या वचनाला आयुष्यभराचा आधार. राखीच्या धाग्यात आहे नात्याची गोडी आणि रक्षणाची हमी. सजावटीची साधने: रंगीत कापड, दुपट्टा, पूजास्थळी पसरवणे, फुलांची माळ व तोरण, रंगोळी राखीच्या थीमवर, छोटी पितळ व तांब्याची पूजा थाळी, सुगंधी अगरबत्ती व दीप, राखी ठेवण्यासाठी सजवलेली राखी स्टँड किंवा बॉक्स, पारंपरिक किंवा ट्रेंडिंग बॅकड्रॉप फोटोसाठी. तुम्हाला वरील माहिती आवडली तर प्लीज लाईक करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच नवनवीन किचन टिप्स आणि नवनवीन हेल्दी रेसिपी, आरोग्यविषयक टिप्स आणि सणांचे महत्त्व सांगणारे लेख बघण्यासाठी super food hacks by Manisha या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा आणि हो, हाईपचे बटन दाबणे विसरू नका बरं. तर पुन्हा एकदा राखी म्हणजेच नारळी पौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.